ओळखणं पण लय महत्वाचं आहे. आता कार्यकर्त्यांना काय होतं, सर आम्हाला सगळं जमतं पण परीक्षेला गेलो प्रकारच आठवत नाही, तर त्या लोकांसाठी सांगतो काही हिंट असतात बेसिक बेसिक. ठीक आहे, हा प्रकार काय ते तुम्हाला पहिलं क्लिअर करून घेतो. ऐका, यामध्ये एखादी ट्रेन वगैरे असते. ठीक आहे, आता ट्रेनची चाकं बिकं काढत बसू नका आणि टाइमपास करू नका. ठीक आहे, ट्रेन पण मी आता थोडी लहानच काढतो ना, तर परत म्हणाले लांब ट्रेन काढली आणि त्याला थ्री डी मध्ये दाखवत बसाल तुम्ही, बस झाली इतकी ट्रेन. ही ट्रेन त्या साईडला निघाली, तिकडच्या दिशेला निघाली. ह्या ट्रेनची स्वतःची लांबी काहीतरी एक्स मीटर वगैरे आहे. एक्स मीटर म्हणजे शंभर मीटर, दीडशे मीटर, दोनशे मीटर, अडीचशे मीटर काही दिलं जाईल. ठीक आहे, आणि ही ट्रेन त्या साईडला निघाली, तिचा वेग आहे वेलॉसिटी व्ही. आणि मग आता थोड्या वेळानंतर मला सांगा, ही ट्रेन आपण जिथून स्टार्ट केली त्याच्यानंतर ही ट्रेन इथं मध्ये रस्त्यामध्ये इथं इथं एखादं झाड असेल, ठीक आहे, एखादा खांब असेल, एखादा मनोरा असेल, काही असेल, एखादी उंच वस्तू असेल, एखादा सिग्नल असेल, एखादा माणूस पण उभा करू शकतो. म्हणजे एखादे इथं झिंजाळ्याला उभा करू कोणाला तरी असा है ना, करेक्ट ना? चलो, असं कुणी उभा राहू शकतं, काही प्रॉब्लेम नाहीये. मग या ठिकाणी एखादा बघा लक्षात ठेवायचं, फक्त उंच वस्तू उभा करतो आपण त्या ठिकाणी, एक तर माणूस, नाही तर एखादं झाड, नाही तर एखादा सिग्नल किंवा एखादी बिल्डिंग बिल्डिंग काही असेल, काही प्रॉब्लेम नाही. असं एखाद्या रस्त्यामध्ये एखादी वस्तू समजा आली, ठीक आहे, तर आपण आता काय करू शकता, ही ट्रेन त्याला क्रॉस करणार, तर ट्रेन काय त्या झाडाला वगैरे पुढे घेऊन जाणार नाही. ठीक आहे, त्या खांब्याला काय पुढे घेऊन जाणार नाही. ड्रायव्हरने खांबा मारला असेल तर खांब्याला घेऊन जाईल तो सोबत, पण तसं काही त्यांना ते अलाउड नाही तिथं. मग त्यामुळे आता हा इथं तुम्हाला जे काही झाड वगैरे दाखवलं गेले ते आपल्या आहे त्या पोझिशनला इथं सेम ठिकाणी राहील, स्टेशनरी पोझिशनला राहील. ठीक आहे, आपल्याला फक्त ट्रेन पुढे मुवमेंट करून घेऊन जायची, तर ट्रेन इथून इथपर्यंत या ठिकाणी येईल, वेलॉसिटी व्ही आहे. आता आपण एक गोष्ट बघू शकता, ही ट्रेन इथून स्टार्ट झाली होती, ठीक आहे, या बिंदूपासून इथून ट्रेन स्टार्ट झाली होती, ट्रेन इथून इथं क्रॉस झाली, तर ट्रेनने त्याला ओलांडून पुढे गेली. कन्सेप्ट क्लिअर आहे? ट्रेन त्याला ओलांडून क्रॉस झाली, पुढे गेली, तर ट्रेनने अंतर कापलं किती बेटा, तर ट्रेनचा ड्रायव्हर जो या ठिकाणी इथं बसला होता तो ट्रेनचा ड्रायव्हर आता इथे पोहोचला. ट्रेनच्या ड्रायव्हरच्या स्टार्टिंग पॉईंट पासून ट्रेनचा ड्रायव्हर आता पोहोचला कुठे, इथपर्यंत. इथपर्यंत जर समजा आपण अंतर बघितलं तर हे अंतर जर पाहिलं डिस्टन्स, हे ट्रेनची स्वतःचीच काय सांगा लांबी आहे. जर हे शंभर मीटर असेल तर हे पण किती असेल, शंभर, कारण ट्रेनने तेवढंच अंतर कापणार आहे. ट्रेन अजून काही पुढे जाण्याचा काही संबंध नाही, कारण ट्रेनने फक्त त्या खांब्याला फक्त ओलांडून जायचंय किंवा त्या झाडाला ओलांडून जायचंय, किंवा त्या माणसाला क्रॉस करून जायचंय, माणसाला उडवून जायचं नाही तिथं. ठीक आहे, तर या ठिकाणी फक्त आणि फक्त तुम्ही एवढं दाखवू शकता की या ट्रेनचं जे काही अंतर त्या ट्रेनने कापलं ते आहे स्वतःच्या लांबी इतकंच. ठीक आहे, मग आता आपला जो चॅप्टरचा नाव आहे किंवा फॉर्म्युला आहे तो आहे डिश टीव्ही. आणि डिश टीव्ही मध्ये डिस्टन्स त्या ट्रेनने कापलं किती बेटा, तर डिस्टन्स कापलं सर फक्त ट्रेनच्या स्वतःच्या लांबी इतकं. मग ते मी एक्स असं का मानले, कारण ते माहित नाहीये. जर ते शंभर मीटर असेल तर मी इथं शंभर लिहिल, जर दीडशे असेल तर दीडशे लिहिल, दोनशे असेल तर दोनशे लिहिल. ठीक आहे, X is equal to time म्हणजे त्या ट्रेनला किती वेळ लागला तो टाइम काढायचा असतो किंवा दिलेला असतो, आणि व्ही म्हणजे वेलॉसिटी म्हणजे ट्रेनचा वेग असतो. बस इतकंच लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये फक्त याला काय म्हणतात, तर ही आहे ट्रेनची लांबी.
Concept is power. अशा पद्धतीने आपलं कन्सेप्ट एकदम परफेक्ट झालेलं आहे. ठीक आहे, ओके. आणि या ठिकाणचे शब्द लक्षात ठेवायचे. ही जी काही तुम्हाला लोकांना वस्तू दाखवली ती काय काय असू शकते, एखादं झाड असू शकतं, त्यानंतर एखादा खांब असू शकतो. तुम्ही लिहून घ्या, हे कीवर्ड्स आहेत सगळे, हा प्रकार ओळखण्याचे हे कीवर्ड्स आहेत. एखादा माणूस, एखादा सिग्नल अँड सो ऑन. यापैकी काहीतरी एक शब्द आयोग वापरेल. बऱ्यापैकी ते लोक खांब किंवा माणूस वगैरे शब्द वापरत असतात, पण आपल्याला बाकीचे शब्द माहीत असावेत. यामधला कुठलाही शब्द दिसला, झाड असेल, खांब असेल, सिग्नल असेल, माणूस असेल, अशी उंच काहीतरी वस्तू दिसली, बिल्डिंग दिसली एखादी, त्याला पण ओलांडून जायचंय, त्या ठिकाणी हा फॉर्म्युला वापरायचा. ठीक आहे. डिश टीव्ही चॅप्टरचं नाव टाकायचं आणि सगळे फॉर्म्युले चॅप्टरच्या नावानेच बनतात, डिश टीव्ही पासूनच बनतात. डिस्टन्स म्हणजे ट्रेनची इथं लांबी आपण घेतोय, टी म्हणजे टाइम किती वेळ लागला, व्ही म्हणजे वेलॉसिटी कोणाची, तर ट्रेनची वेलॉसिटी. मॅटर क्लोज, कन्सेप्ट संपलेली आहे. क्लिअर आहे का? आणि कन्सेप्ट संपल्यानंतर आता आपण याच्यावर काही क्वेश्चन येतात ते क्वेश्चन बघूया. ठीक आहे, तर ही आकृती तुम्ही नंतर काढत बसा आता. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घेतला असेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि आपण थोड्या वेळानंतर मग ते तुम्ही नंतर लिहित बसा लेक्चर संपल्यावर. आता फक्त फॉर्म्युला लिहा आणि फॉर्म्युल्यावरती आता काय काय लांबी दिलेली, इथं डिस्टन्स म्हणू शकता, एक्स पण लिहू शकता, वाय पण लिहू शकता, ॲज you wish. ठीक आहे, ट्रेनची लांबी दिली त्याला एक्स म्हटलं तरी चालेल. त्यानंतर आगगाडी ही एकशे चव्वेचाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा, ट्रेनची लांबी मीटरमध्ये असते आणि ट्रेनचा वेग किलोमीटर प्रति तासात दिलेला असतो, त्यामुळे तुम्हाला वेगाला कन्वर्ट करणं बंधनकारक आहे या ठिकाणी, त्याशिवाय आन्सर निघणं शक्य नाहीये. ठीक आहे, आणि मग ती किती वेळामध्ये खांब किती वेळात होणार, म्हणजे तुम्हाला प्रकार ओळखता आला पाहिजे. खांब, खांब म्हणजे अर्थात या टाईपचा तुम्हाला लोकांना लगेच क्वेश्चन तयार झाला. अशा पद्धतीने इथून एक ट्रेन निघाली, एका खांबाला ओलांडते, पहिला प्रकार आहे. हे ओळखणं लय सोपं आहे, खूप सोपं आहे. ठीक आहे, मग आता आपण काय करणार की सर अरे सर ट्रेन आणि खांबचा प्रकार आलाय, साधा सरळ आहे सर, फक्त खांबच ओलांडून जायचं आहे, त्यामुळे काही खांबा मारण्याची गरज नाही, एकदम बेसिक प्रश्न, एकदम साधा सरळ प्रश्न आहे. बस तुम्ही सगळ्यांनी ते डिश टीव्ही लिहून घ्या. या ठिकाणी ट्रेन जर एका खांब्याला ओलांडते तर डिस्टन्समध्ये ती स्वतःची लांबी कापते त्यामध्ये. ठीक आहे, मग ट्रेनची स्वतःची लांबी किती, एकशे ऐंशी मीटर, तर आपण सगळ्यांनी इथे लिहायचं एकशे ऐंशी. टाइम आपल्याला माहित नाही, टाइम विचारला गेला किती वेळात ओलांडेल, तर टीचं टी गुणिले वेलॉसिटी दिली त्यांनी एकशे चव्वेचाळीस. परंतु एक गोष्ट विसरून चालणार नाही की सर ट्रेनची लांबी मीटरमध्ये, ट्रेनचा वेग किलोमीटर प्रति तासामध्ये, कुछ तो गडबड आहे, कन्वर्ट करावं लागेल. आणि काय कन्वर्ट करायचं, अंतराला कधी कन्वर्ट करायचं नाही, ते उगाच ते मीटरला तुम्ही पॉईंटमध्ये आणून ठेवाल तिथं. कधी पण वेगाला कन्वर्ट करायचं, पाठ करून टाका. ट्रेनच्या गणितामध्ये वेगालाच कन्वर्ट करायचं, पाठ केलं तरी चालेल. आणि त्यात पण लक्षात ठेवायचं, ट्रेनचा वेग असतो कधी पण किलोमीटर प्रति तासामध्ये, आणि त्याला कन्वर्ट करायचं म्हटलं तर आपल्याला एक गोष्ट फॅक्टर पाठ करायचं काय, पाच छेद अठरा मीटर प्रति सेकंद. That's it. हा फॅक्टर वापरा आणि प्रश्न पुढच्या दोन स्टेपमध्ये वाइंड अप करा किंवा पुढच्या स्टेपला पण संपू शकतो जर एकदम फास्ट कॅल्क्युलेशन करता येत असेल तर. मग आता इथं हे आहे मीटरमध्ये, हे आहे किलोमीटरमध्ये, काय करावं लागेल, कन्वर्ट करावं लागेल. कशाला कन्वर्ट करावं लागेल, वेगाला. कधी पण वेगालाच कन्वर्ट कराय, पाठ करून टाका, कधीही वेगालाच कन्वर्ट करायचं. एकशे चव्वेचाळीस गुणिले या ठिकाणी मी करून टाकतो इथं पाच छेद अठरा.
जे आलं मीटर प्रति सेकंदात ते काय लिहित बसू नका किंवा दाखवाय दाखवू शकता. आपण मीटर प्रति सेकंदामध्ये त्याला कन्वर्ट केलं असं परीक्षेत नका लिहित बसू. चला प्रश्न संपलेला आहे, प्रश्न संपलेला आहे. तुम्ही आता डायरेक्ट पाडे बिडे जर येत असतील तर खूप लवकर सुटाल आणि पाडे येत नसतील तर कधीच येणार नाही आयुष्यात. ठीक आहे, चला अठराचा पाडा, अठराच्या पाड्यामध्ये इथं अठरा आठे एकशे चव्वेचाळीस झालं, फायनल आहे. आणि त्याच्यानंतर मग इथं एकशे ऐंशी is equal to इथं टी गुणिले आठा पंचाला इथं चाळीस. तुम्ही नाही जरी गुणलं तरी काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, त्याला इथं आणू शकता आणि गुणलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आठा पंचेचाळीस, चाळीस इथं गुणिले इथं आला की भागिले होईल, एखादी स्टेप दाखवू शकता. एकशे ऐंशी भागिले चाळीस is equal to time, zero zero cancel झाला. चारच्या पाड्यात अठरा नाही सगळ्याला माहिती आहे, पण चारच्या पाड्यामध्ये सोळा आहे हे पण माहिती असलं पाहिजे. मग आपण तसा भाग देऊ, चार एक चार, इथं चार चौक सोळा पॉईंट किती राहिले दोन म्हणजे वीस, चार पंचवीस, चार पॉईंट पाच सेकंद लागतील. आता हे उत्तर सेकंदामध्ये येणं म्हणजे कॉमन सेन्सची गोष्ट आहे, कारण आपण मीटर पर सेकंदात कन्वर्ट त्यासाठीच केलं होतं. मग जर आपण मीटर पर सेकंदामध्ये कन्वर्ट करतोय त्याचं उत्तर हे सेकंदामध्येच येणार आहे. हा एक फायनल आपण म्हणून अंतिम सत्य येते. ठीक आहे, ओके. आणि असंही माणसाला एक कळलं पाहिजे, ट्रेन एखाद्या खांबाला ओलांडते तर सेकंदामध्ये ओलांडेल, जर नुसता खांब ओलांडायला जर साडेचार तास लागायला लागले तर लोक ट्रेनमध्ये बसायचे बंद करतील. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट ऑप्शन नंबर दोन, फुल अँड फायनल. पुढचा क्वेश्चन नागपूर शहरचा क्वेश्चन आहे, एकदम सिम्पलेस्ट वे मध्ये चाललोय आपण. एक रेल्वे ताशी नव्वदच्या स्पीडने चालली, वेग वेलॉसिटी, ठीक आहे. एक signal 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 signal, एक मार्किंग करा, टाईप नंबर वन, सिग्नल दिसला, खांब दिसला की टाईप नंबर वन, सिग्नल खांब असते तर ते सिग्नल खांब लावून टाकला त्याने, ओके बरोबर आहे, खांबाला सिग्नल लावावा लागेल ना, ठीक आहे बरोबर आहे. आणि पुढे आठ सेकंदामध्ये ओलांडते, टाइम दिलाय, तर रेल्वेची लांबी किती? उलटा प्रश्न, उलटा प्रश्न आहे, बरं झालं चला. आणि बघा प्रकार पहिलाच आहे, कारण सिग्नल ओलांडून जायचं आहे आपल्याला, तर डिश टीव्ही लिहायचा. फायनल लिहिला डिश टीव्ही सगळ्यांनी, झालं. पुढच्या काही सेकंदामध्ये सिग्नल ओलांडून तुम्ही लोक आठ सेकंदात आन्सर काढू शकता, जेवढं त्याला वेळ लागतो तेवढाच. तरी थोडंसं निवांत सांगतो. त्याने रेल्वेची लांबी विचारली, तिथे लांबी म्हणजे एक्स आहे, माहित नाही किती आहे बाबा, माहित नाही किती लांबी आहे, एक्स लिहून टाकायचं तिथं. टाइम किती लागतो, आठ सेकंद लागतात. वेलॉसिटी किती आहे, नव्वद. आता तुम्हालाही कळतं की बाबा सर हे सेकंदामध्ये हे किलोमीटर पर तासात चालणार नाहीये, कन्वर्ट करायचं कशाला, तर वेगाला. कशाने कन्वर्ट करायचं, पाचशे अठराने. का कन्वर्ट करायचं, मगाशी शिकवलं, स्टार्टिंगला सांगितलं, ठीक आहे. आपण याला पाचशे अठरा मध्ये कन्वर्ट करून घेतलं म्हणजे याला मीटर प्रति सेकंदामध्ये कन्वर्ट करून घेतलं आपण त्याला. मग आपण आता डायरेक्टली एका स्टेपमध्ये full and final wind up करून टाका, ठीक आहे. अठरा एका अठरा, इथं आला अठरा पंचे नव्वद, आन्सर असेल आपलं इथं अठरा पंचे इथं चाळीस गुणिले पाच, पाच चौक वीस, आन्सर आलं दोनशे. आणि हे मीटर पर सेकंदात कन्वर्ट केल्यामुळे अंतर मीटर मध्येच येणार. हे फुल अँड फायनल जी ट्रेनची लांबी ती दोनशे मीटरची असली पाहिजे, कारण दोनशे किलोमीटरची ट्रेन अस्तित्वात नाहीये. ठीक आहे, चलो भारीच. Next next next.